कारकिर्दीमध्ये पन्नास वर्षाच्या अनेक मोठमोठे पराक्रम केले. त्या ठिकाणी रोजी केला. आदिलशाही बलदंड असा सरदार, ज्याचं नाव अफजल खान. या अफजल खानाचा वध हा महाराजांनी प्रतापगडाच्या पायथ्याशी केला. आता अफजल खानाचा का वध केला, तर महाराजांचे ज्येष्ठ बंधू ज्यांचं नाव होतं संभाजी, त्या संभाजींचा कर्नाटकमध्ये कनकगिरी या ठिकाणी याच अफजल खानाने वध केला होता. म्हणून भावाचा बदला घ्यायचं हे महाराजांनी ठरवलं होतं आणि त्यानुसार अफजल खानाचा वध केला. वध केल्यानंतर महाराज काही थांबले नाही. महाराजांनी आहे. या गडावरती शेवटचं राज्य हे परंपरेनुसार कोल्हापूर फर्स्ट फ्लोअरला म्हणजे विहीर आहे. दुसऱ्या बिल्डिंग मध्ये विहिरी बनवण्याचं शास्त्रीय कारण काय, तर काही पाण्यामध्ये समोर दिसतं हे मसाईचं पठार आहे, जे नऊशे त्रेचाळीस एकरचं पठार आहे, त्रेचाळीस एकरचं पठार आहे. हे पठार बघितला का? तो सगळा.
चला हाय असं चला, राहू द्या, हाय असं मॉब न चला, काय नाही, चला. फक्त हात लावाय नाही कुणी कुणाला, हात लावाय नाही कुणी कुणाला. काय काय अहो ॲक्युरेट सांग म्हणून तुम्हाला घ्या म्हटलं.
लोक चांगलं सांगतात. मग मी आले आले म्हणून बघतो आणि पहिल्यांदा चला.
सर चांगलं चाललंय ना? सर चांगलं चाललंय ना? आहे ना? हो, माहिती देत आहे.
माझं नाव सर वैभव विचेंद्र कारंडे.
ओके वैभव किती सांगताय. आता पहिला अंधार भाऊची माहिती बघितली ना, आता काय, आता कुठं जाणार?
आता आपण पन्हाळ्याचा कोकण दरवाजा.
पन्हाळ्याचा कोकण दरवाजा. ओके चला.
जरा गाड्याच्या साईडने घ्या म्हणा मी.
ए एका बाजूने या सगळे. आता आपण पन्हाळा किल्ल्यावरील कोकण दरवाजा पाहण्यासाठी जात आहे. कोकण दरवाजा आपण पाहतोय, ते दाखवत आहेत. समोरच तीन दरवाजा सुद्धा, तीन दरवाजा म्हणतात. ओके, तीन दरवाजा सुद्धा असं म्हणतात. दरवाजा म्हणजे कोकण जातोय, किती जबरदस्त आहे त्यावेळेच, किती प्रामाणिक. जबरदस्त. चला मुलं येत आहेत आमची. ए गाड्या येत आहेत, जरा बाजूला वा, बाजूला वा, बाजूला.
हा बरोबर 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 बरोबर.
शांत आहे. ए ए
चला पो-, पोरं पुढे इकडे या. ए चला इकडे या, पुढे या, पुढे या, पुढे या.
पुढे ये, चल आदित्य पुढे ये, चल. आता युट्यूब लाईव्ह आहे मॅडम, <laughs> त्यामुळं ए
चला सरका इकडं, सरका इकडं, चला सरका. ए या पुढं,
आवाज घुमतोय त्यामुळं.
ए या पुढे इकडं.
चला ए पुढे पुढे ए चल पुढं. चला सगळे तुम्हाला बघतायत, युट्यूब लाईव्ह आहे सगळे, त्यामुळे जरा शांत राहा, शिस्त पाळा.
चला घ्या पुढे जरा इकडं. मॅडम जरा आत पोरं चला,
मस्त म्हणा छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी. चला पुढे या, पुढे या, या पुढे, मोकळं जागा इथं.
चला पुढे या, पुढे या, जागा
पुढे या, पुढे या रे, पुढे या, चला.
सगळ्यांना एक कशाला देत नाही?
चला या ताई, पुढे सरका इकडं. यालाच उर्फ असं नाव आहे. प्रत्येक दरवाजाचं बांधकाम हे वेगवेगळं करून ओतलेला पण दुसरा दगड हा त्याच्यावरती चिटकवलेला आहे. सगळ्या स्ट्रॉंग बांधकाम, दगड तुटेल पण जॉईंट तुटणार नाहीये. हा गड चढल्यानंतर हा विश्रांतीसाठी सभामंडप आहे. पाण्याची व्यवस्था म्हणून या ठिकाणी विष्णुकुंड नावाची विहीर आहे. पाच फुटांवरती पाणी आहे. हा वरच्या साईड दिसतो नगारखाना आहे, म्हणजे काही नगारा वगैरे वाजून दवंडी दिली जायची. आपल्याला वरच्या साईडला सिम्बॉल दिसतात पहा, दोन सिंह आहेत, दोन हत्ती आहेत, मध्ये गणपती आहे. त्या ठिकाणी साधं लॉजिक आहे, शक्तीपेक्षा युक्तिश्रेष्ठ. म्हणजे शिवाजी महाराजांच्याकडे ताकद नसतानाही देखील अफजल खानाचा वध केला होता. म्हणून सिंहासारखे महाराज आणि हत्तीसारखा अफजल खान, म्हणून सिंहाच्या खाली हत्ती ठेवलेला आहे. हिंदू प्रतीक श्री गणेशा म्हणून गणपतीची मूर्ती आहे.
जरा इकडे एक लहान माणसं या.
काय झालं?
दरवाजाच्या साईडला वा.
सगळं काय आहे का बघा तिथं.
अरे कशाला एवढे अडायला विद्यार्थी?
कुणा सुद्धा नाही, काय नाही, सगळं सगळं
हे बाळांनो बघा, बघा समोर दिसतात हे सगळे तोफ गोळे लागलेले आहेत, दिसतात का?
जरा या इकडे या. जरा
हे जेवढे क्रॅक दिसतात हे सगळे तोफ गोळे लागलेले आहेत.
पुढे या, इकडे पुढे या.
तरी पण गडाचा दरवाजा आहे तसा सुरक्षित आहे. हे सगळं बांधकाम आहे ते हेमाडपंथी स्वरूपात आहे. हेमाडपंथी म्हणजे काय, तर कुठलंही मटेरियल वापरलेलं नाही आहे.
नाही, दगडाव दगड बसलाय.
हा उजव्या साईडला दिसतो हा तोफखाना आहे. इथून पूर्वीच्या काही तोफा वगैरे उडवलेल्या आहेत. हा ऑरेंज कलरचा पाईप गेलेला दिसतो का बघा.
हा.
सायंकाळी सहा वाजता गडाचा दरवाजा बंद झाला. एखादा मावळा राहिला असेल तर पूर्वीच्या काही दोरखंड दाखवून वर घेतलं जायचं, त्याला कोड असायचा हर हर महादेव, तेव्हाच ती रस्सी खाली यायची. हा समोर दिसतो सगळा सह्याद्रीचा घाट. खाली उतरलात की सगळा कोकण चालू. लक्षात आलं? चला आता एका साईड लाईनला घ्या.
सह्याद्रीचा घाट आहे हा.
शिलालेख का लावलाय तो म्हणजे काय आहे ते?
अरबी भाषेमध्ये प्रत्येक राजाने प्रत्येकाने हा जो कोण गड जिंकतो त्याने डेव्हलपमेंट स्वरूपी ठेवा म्हणून लिहिलेला आहे. साईड एका साईड एका साईड.
इथलं झालं का हो? आता कुठं?
धान्याचं कुठं? चला चला चला.
आता होय गाडीत जायचं का? आणि माहिती घेतलेली आहे. आता पुढचा किल्ल्यावरचा महत्वाचा पॉइंट बघायला आपण निघालोय.